मित्रांनो नमस्कार. बावणे कुणबी महिला समाज आरमोरी यांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दत्त मंदिर आरमोरी येथे पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवून सणाचा आनंद द्विगुणित केला. या अ, शुभप्रसंगी आरमोरी नगर परिषदेतून निवडून आलेल्या बावणे कुणबी समाजाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये सौ लता डोकरे, सौ मेघा मने, श्री राहुलजी तितीरमारे, श्री माणिकजी भोयर यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
धन्यवाद. त्यांना मनोगत व्यक्त व्यक्त करण्यासाठी समाजाप्रती आणि अं, जनतेप्रती, आपल्या समाजाप्रती, जनतेप्रती ते होतच राहील, ते करणार आहेत ते. <laughs> तर आपल्या समाजाप्रती अ, त्यांनी आपल्या अ, कर्तव्याची जाणीव ठेवून अ, आपल्या अम, इथे महिला भगिनींना मार्गदर्शन कसावं करावं अशी मी विनंती करते. सर्वप्रथम अ, मेघाताई म्हणजे.
यानंतर सर्व सत्कारमूर्ती नगरसेवकांनी उपस्थित महिला व समाज बांधवांना सुंदर व प्रेरणादायी मार्गदर्शन करून सामाजिक एकोपा, महिला सशक्तीकरण व समाजाच्या प्रगतीसाठी एकत्र येण्याचा संदेश दिला.
आज अ, समाजाच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम अ, आयोजित केलेला आहे आणि सर्व महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करते. आणि आज म- आमचा जो सत्कार झाला तो आम्ही या म, नागरी नगर परिषदेमध्ये नवनिर्वाचित सदस्य म्हणून बावणे कुणबी समाजातर्फे आमचा सत्कार करण्यात आला. त्या समाजाचा मी पण अ, आ- आ- आभार मानते. आज या ठिकाणी ज्या माऊलीनी स्वराज्य स्वप्न पाहणाऱ्यांचं अ, पाहणाऱ्यांचा राजा उदरात ठेवला त्या राजमाता जिजाऊ, ज्या राजाने आपल्या मायचा विश्वास सार्थकी लावला असे छत्रपती शिवाजी महाराज, ज्या अ, मुलांनी आपल्या वडिलाचा अ, वि- विश्वास सार्थकी लावला असे शाह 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 संभाजी राजे आणि ज्या मान अ, ज्या ज्या माय माऊलीने आम्हाला शिकवून इथपर्यंत आणलं अशा सावित्रीबाई फुले, ज्या मान मा- मानवानी ज्या सावित्रीबाईंना घडवून आम्हाला शिकवण्यास प्रवृत्त केले असे ज्योतिबा फुले, ज्या मान महामानवानी आम्हाला मा- माणूस म्हणून जगण्यासाठी प्रवृत्त केलं आणि अ, मी शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अ, मेघाताई. यानंतर मी आमंत्रित करते अ, राहुल तितीरमारे यांना.
नमस्कार. सर्वप्रथम हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांना मी वंदन करतो आणि आमच्या अ, कुणबी समाजाचे अ, पालक आणि जनक संत तुकाराम, परमपूज्य संत तुकाराम महाराज मी यांना अ, सर्वप्रथम वंदन करतो आणि या कार्यक्रमानिमित्त ज्यांचा विधिवत पूजा झाला असे सावित्रीबाई फुले आणि जिजाऊ शिवाजी महाराजांच्या आई यांना मी वंदन करतो आणि सर्वांना चालू असलेल्या मकर संक्रांती उत्सवानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा देतो. आज आपला आरमोरी येथे बावणे कुणबी समाज तर्फे स्त्रियांचा मकर संक्रांतीचा कार्यक्रम होत आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही कुणबी समाजातर्फे जे नवनिर् नवनिर्वाचित नगरसेवक झालो त्यांना आम्हाला सत्कार करण्यासाठी बोलावला, आमंत्रित केला आहे. त्या त्या कार्यक्रमावेळेस उपस्थित सर्व ज्येष्ठ माता, ब बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व मंच आणि उपस्थित सर्व ज्यांनी कार्यक्रम आयोजक आहेत आणि जे आयोजक आहेत, सर्व तिथले आयोजक आहेत त्यांना पण माझा सर्वांचा सर्वांना नमस्कार. आता तुम्ही आम्हाला आमचा सत्कार केला हे सर्वात मोठी जबाबदारी आणि आमच्यावर तुम्ही जबाबदारी केला आणि इलेक्शनमध्ये पण तुम्ही सर्व बं बंधू भगिनींनी आमच्यावर विश्वास टाकला, आम्हाला जिम्मेदारी दिली. तर आमचं पण काम होते की आपल्या समाजाप्रती जिथं आम्ही कुणबी म्हणून जन्मलो यांच्या या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर मी मार्गदर्शन करीन इतकं तर काही मोठा नाही, पण सांगत आहो की आम्ही पाच नगरसेवक या कुणबी समाजाचे आरमो आरमोरी नगरसेवक नगर परिषदला आहोत. तर माझी अशी इच्छा आहे की आता मी एकटा तर काही करू शकणार नाही, तर सर्वांनी मला हे करावं की आपल्या आता ते इलेक्शन झाला, इथून राजकारण तर खतम <clears throat> व्हायलाच पाहिजे, नाहीतर आपला कसा आपला समाज त्याच्यासाठीच इथं म्हणजे मी आत्तापर्यंत पाहिलं, मला तेरा वर्षाची इथं प्रॅक्टिस आहे की मी माझ्या एज्युकेशन नंतर मी काम चालू केला. तर सर्वात पहिले की इथं राजकारणच जास्त होते आपल्या समाजामध्ये. इलेक्शन झाल्यावर राजकारण, आता पण राजकारण माणूस आहे तर काम करताना कुठं ना कुठं राजकारण तर करेल. तसं एखाद्या जागा पकडताना म्हणा का एखादा कार्यक्रम आयोजित करतो, कार्यक्रम आयोजित केला तेही साला प्रॉब्लेम नाही का. तर त्याच्या त्याच्यामध्येही आपल्या समाजामध्ये तो एक डिफेक्ट आहे. आणि आपल्या मागोमाग समाज असलेला तेली समाज पहा, तेली समाजाचा कार्यक्रम झाला, त्यांचा चांगला व्यवस्थित चालू आहे. तर मी काही चुकला असेल तर मी सर्वांना माफी मागतो, परंतु माझी एक इच्छा आहे की आम्ही पाचही जण आणि पाच जण म्हणजे खूप मोठी संख्या होते, वन फोर्थ पेक्षा जास्त आहे आपली नगर परिषदमध्ये कुणबी समाजाची संख्या. तर आता मी आता नगरसेवक म्हणून नाही बोलतो, पण एक कुणबी समाजाचा एक बांधव म्हणून बोलतो की आपली सर्वप्रथम आता ते या गटाने करा की त्या गटाने करा की त्या गटाने करा, आपल्या दोन निर्धारित जागा असा जिथं आपण पूजा करतो, काकू पण आहेत आणि सर्व लोक येतात सर्व, तर आमचं सर्वात पहिले एक दायित्व आहे की ते जागा त्या जागेसाठी आपल्याला लढलं पाहिजे. आता नियमानं तर ते जागा होणार नाही आहे, नियमानं ॲक्च्युली ते होणार नाही, तर आपल्याला कोणत्या पद्धतीने करता येतील आता ते माझ्या डोक्यात आम्ही पाचही जण बसू आणि सर्वांनी मदत करतील हे माझी अपेक्षा आहे. आणि तुमचे सर्व जसं आपलं काही हे करावं लागेल, काही काय म्हणतात त्याच्यासाठी आपल्याला वरच्या लेवलवर पण सर्व जो काही आपला विधी शिष्टमंडळ वगैरे न्यावं लागेल, तर त्यासाठी तुमची पण सर्वांची मदत लागेल. पण माझी इच्छा आहे की आमच्या या पाच वर्षाच्या काळामध्ये आमच्या एक कुणबी समाजाची एक जागा आणि भवन झालं पाहिजे, तेव्हाच आमचा तुम्ही आमचा सत्कार कराल, त्या सत्काराची व्हॅल्यू राहील, नाही तर काही होणार नाही.
हं, बढिया बढिया.
तर असंच आम्हाला नेहमी आशीर्वाद मार्ग असं असाच आम्हाला नेहमी आशीर्वाद मार्गदर्शन आणि काही चुकलं असेल तर आम्ही तर आहोत. आता अजून आमच्या समाजाच्या भरपूर सिनियर नेता आहेत, आपल्या मेघाताई आहेत, तर त्यांनी पण याच्या पहिले गेलाय, काकू आहेत, अजून भरपूर लोक आहेत ज्यांनी सेवे साहेब आहेत जसे, त्यांना पण प्रशासनाचा चांगला अनुभव आहे. अजून काही लोक आहेत प्रशासनामध्ये, त्यांना बी त्यांना बी त्यांना पण आम्ही आम्हाला मार्गदर्शन करत राहू आणि आम्ही आम्ही पण त्यांचं मार्गदर्शन घेणार नेहमी. पण एक हे आहे की तो आमचं झालं पाहिजे आणि मी एकटा तर काय करू शकणार नाही, तुमची सर्वांची मदत लागेल, आपण तो सर्वात करू आणि एक नेहमीच असा कार्यक्रम चांगला होत राहू. आणि आपण ते बीज साजरी न करता आपण जयंती साजरी करू तुकाराम महाराजांची. आणि असं आहे की आता इलेक्शन खतम झाल्यानंतर आपला सर्व समाज सामाजिक कामा कार्यक्रमाला तरी आपण राजकारण न करता, राजकारणी माणसं तर राजकारणाच्या उद्देशाने तर काम करणारच आम्ही, परंतु सामाजिक काम करताना आपला सर्व समाज एकत्र येईल आणि त्याला आपल्याला आपल्याला कुठेतरी चांगला न्याय भेटेल आणि काम करत राहील. कारण की यवतमाळचे काही लोक आमचं स्वागत करायसाठी आलो आले होते, त्याच पद्धतीने आपण चांगले करत राहू. आणि आणि आपल्या आमच्या ह्या नवीन पिढीचंच काम आहे का त्याच्यामध्ये अपडेट करता येईल, नाहीतर ते जुनं आहे चालू चालू तसंच चालतं जाईल. सिक्स्टी पर्सेंट आपला कुणबी समाज आहे इथं armoriत, त्याच पद्धतीने चालत राहील. त्याच्यामुळे मी सर्वांना आशा बाळगतो आणि सर्वांचा मी आशीर्वाद मागतो आणि माझा इथं सत्कार केला त्याबद्दल सर्व मी माता बंदी भगुन्यांचा मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो हीच आणि आभार मानतो. जय श्रीराम आणि सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद राहुल. जुन्यांचं पाठबळ आणि नव्यांची कार्यकुशलता ही घेऊन आपल्याला समाजाचं कार्य करायचं आहे असं प्रतिपादन राहुलने आपल्या भाषणामधून केलं. यानंतर मी आमंत्रित करते आपल्या निर्मलाताई डोकरे यांना, सॉरी आपल्या लताताई डोकरे यांना.
लताताई.
छत्रपती शिवाजी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करते. तसेच ज्यांनी घडवलं, ज्यांनी वाढवलं अशा जिजामाता आणि सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, तसेच बिरसा मुंडा. आज आपण इथे मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूचा कार्यक्रम महिलांनी ठेवलेला आहे कुणबी समाजाचा. तर मकर संक्रांत चौदा चौदा ते पंधरा जानेवारी या ठिकाणी आपण साजरा करत असतो. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी महिला आपल्या उपस्थित असतात.
मोठ्या संख्येने आणि हा कुणबी समाज आपला आहे, हा वाढत्या दर्जाचा आहे. दिवसेंदिवस महिला वाढत असतात आणि ही संख्या वाढो आणि समोर आपल्याला आपल्या सामाजिक कार्याला साथ देवो अशीच. तसेच तसेच मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवते आणि शुभेच्छा देते. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. धन्यवाद.
धन्यवाद. थोडक्यात आपण आज
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दत्त मंदिर देवस्थान इथे बावणे कुमार कुणबी समाज महिला यांच्याकडून दरवर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे आयोजित आयोजन केले जाते. त्या आयोजक महिला सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो की armori येथील सर्व बावणे कुणबी समाजाच्या महिलांना आयोजक महिला ज्या आहेत त्यांनी एकत्र केल्या, त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे मी आभार मानतो. या ठिकाणी बावणे कुणबी समाज महिला armori यांच्या वतीने जो आज या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे दत्त मंदिर बर्डी येथे, या ठिकाणी आम्हाला इथं मान देऊन मान देऊन सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल आयोजक महिला तशाच बावणे कुणबी समाज महिला यांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद मनीभाऊ. अतिशय पदाची जागा आपल्याला उपलब्ध करून देतील. ज्या दोन जागा आहेत आपल्या, त्यातल्या कायद्याने की फायद्याने तो नंतरचा विषय आहे, <laughs> पण आपल्याला त्या जागा पाहिजे. सर्व समाज महिलांच्या वतीनं मी विनंती करते की जागा आम्हाला अधिकृत जागा मिळवण्यासाठी इथल्या आमच्या सर्व मान्यवरांनी प्रयत्न करावा. यानंतर मी पुढील सूत्रसंचालन आपली पिंकी करेल.
पावला पावलांनी केली ज्यांनी एकेका स्वप्नांची पूर्ती, पावला पावलांनी केली ज्यांनी एकेका स्वप्नाची पूर्ती, ज्यांच्या सन्मानात जमलो आपण ते आजचे सत्कार मूर्ती. अशा सर्व सत्कार मूर्तीचं मी मनापासून अभिनंदन करते. आणि आमच्या बावणे कुणबी समाजातर्फे जर काही समस्या असतील महिला मंडळींच्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवू आणि त्या तुम्ही नक्कीच सोडवाल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करते. धन्यवाद.
मित्रांनो, अशा पवित्र मकर संक्रांतीच्या मंगलप्रसंगी आयोजित केलेला हा हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे केवळ एक सण नव्हे, तर एकतेचा, स्नेहाचा आणि सामाजिक बांधिलकीचा उत्सव ठरला. महिलांचा उस उत्स्फूर्त सहभाग, मान्यवर नगरसेवकांचे मार्गदर्शन आणि समाज बांधवांची उपस्थिती यामुळे हा कार्यक्रम अधिकच प्रेरणादायी झाला. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.